नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर सकाळचे 7:15 वाजलेत, बघू शकताय. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज 9 नोव्हेंबर 2025 रविवारचा सांगोला म्हैस बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या गावात म्हशीच्या दुधाला किती रेट चालू आहे सध्याला ते कमेंट करा, म्हणजे कोणत्या भागात दुधाला किती रेट आहे ते आपल्याला समजेल. पहिला रोय काय दादा, किती येताचे? दुसऱ्या येताचे. दुसऱ्या येताचे बघू शकताय. मुराय दाताला कसे? सायदाती. किती पिळी पहिल्या रोला? 5-5 लिटर बघू शकताय. पहिल्या रोला 5-5 लिटर पिळे. टाइम किती येईल अजून? 10-15 दिवस. 10-15 दिवस बाकी. पहिल्या रोला 5-5 लिटर पिळे. कुठलं गाव दादा? अकलूज. बघू शकताय. काय सांगितली हिचं किंमत? 1.10, 1,10,000 रुपये किंमत सांगितली मालकाने. काय अपेक्षा आहे? अपेक्षा 90ला मागणी होते. अपेक्षा काय आहे तुमची? फायनल अपेक्षा लाखाच्या वरनं द्यायचे. 90ला मागणी होते. मोबाईल नंबर सांगा. 7498 55 41 47. ठीक आहे. किती वेळ येताजे भया? दुसऱ्या दुसऱ्या येताजे बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. पहिल्या रोला किती पिळी? 9-10 लिटर दोन टायमाचं. 9-10 लिटर पहिल्या रोला पिळले बघू शकताय. दुसऱ्या वेताला आहे. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितली हिचं?
सांगा एकदा.
सांगा 1.10. फायनल अपेक्षा 90 पर्यंत होईल.
90 पर्यंत.
90,000पर्यंत सोडायचे म्हैस बघू शकताय. किती पिळेल या वेताला? 12 लिटर पिळेल. 12 लिटर पिळेल. मोबाईल नंबर सांगा की.
98 60
98 60 35 05 55. ठीक आहे.
म्हैस घेतली. कुठलं गाव दादा? चांदगड. कुठं आलं? आंबोली साईड. तुम्ही घेतली काय? चार दात. पहिला आहे काय?
तिसरं ते तिसरं.
हे चार दात नसेल मग तिसऱ्या वेताला. दाताला संपली म्हणा की. तिसऱ्या वेताची आहे काय? बरोबर. शेतकऱ्यांनी म्हैस घेतली, बघू शकताय, मोठ्या मापाची म्हैस आहे. किती पिळली म्हणून सांगितलं दुसऱ्याला? 20 लिटर पिळली म्हणून सांगितलंय. टाइम किती आहे?
टाइम 10-12 दिवस.
10-12 दिवस. बरोबर. कशी घेतली दादा म्हैस? 1,40,000ला. बरोबर, ठीक आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे. त्यांनी खरेदी केलेली 1,40,000ला. 20 लिटर दूध सांगितले त्यांना. चांगली आहे म्हैस, मोठ्या मापाची. किती वेळ येताचे म्हैस? किती वेळ येताचे माहित नाही. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? हा, तिसऱ्यांदा वेळेला झाली.
तिसऱ्यांदा यायला जाते.
कुठलं गाव?
आमचं पलूस.
पलूस, सांगली. बरोबर. किती पिळले दुसऱ्याला?
दुसऱ्यांदा 9 पिळे.
9 लिटर पिळले. किती दिवस टाईम आहे हिला?
टाइम एक 10-15 दिवस.
15 दिवस टाईम आहे. काय किंमत सांगितली हिची?
80,000.
80,000 रुपये. 80,000 रुपये किंमत सांगितली, बघू शकताय. काय अपेक्षा आहे फायनल?
हा, फायनल 70 आले तर.
फायनल अपेक्षा काय आहे? 70 आलं तर द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
87 66 66 78 15 14.
87 66 78 15 14. ठीक आहे. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. तिसऱ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय, मोठ्या मापाचे. किती दिवस टाईम आहे हिला? टाईम किती आहे? दुसऱ्याला किती पिळे? 12 लिटर दुसऱ्या हाताला पिळे. 15 दिवस टाईम आहे हिला. किती सांगता हिचं? 90. कुठली जाती ते? कर्नाळी. 90,000 किंमत सांगितली, बघू शकताय. त्यातनं कमी जास्त होईल. ही किती वेताचे? हे बी तिसऱ्या. हे किती पिळे? हे 15 लिटर पिळे. हे कुठले येते जात? दुग्गल. पण 15 लिटर पिळे, तिसऱ्या वेताला आहे, बघू शकताय, मोठ्या मापाचे ही पण. हिचं काय सांगितलं? 1.20. कसं होईल हिचं फायनल? कसं होईल? 1.5. 1,05,000ला फायनल होईल, बघू शकताय.
हिचं कसं होईल? हिचं फायनल कसं होईल? हिचं 80ला. मोबाईल नंबर सांगा की.
7709.
7709 77 8998.
8998.
गाव कुठलं? तासगाव. किती वेळ येताचे दादा? किती वेळ येताचे? पहिला रो. दाताला? दाताला कसे? चौशी. पहिला रो चार दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे?
10-12 दिवस.
10-12 दिवस. कुठलं गाव? हा, हिंगणगाव. काय सांगितलं इथं?
तुझं 90,000 सांगा.
90,000. काय अपेक्षा आहे फायनल?
मागा घे, मागा घे.
हा, फायनल काय अपेक्षा आहे? व्हिडिओ चालू आहे हो. फायनल अपेक्षा काय आहे? हा, फायनल अपेक्षा काय आहे?
महिन्याला
फायनल कसं होईल?
तुम्ही बोलाय, मागा घ्या आता.
हा, आम्ही व्यापारी नाही, आम्ही व्हिडिओ काढतोय हो. काय अपेक्षा आहे सांगा की तुमची.
तुला द्यायचं 80 आला तर.
80 आलं तर द्यायची. बरोबर. मोबाईल नंबर सांगा. Mobile number
7996940318.
7996940318. ठीक आहे. किती वेळ येताजे दादा? किती वेळ येताजे बाय? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. बघू शकताय, दुसऱ्या येताजे. पहिला रो किती पिळे?
7 8 7 8 पिळ्या.
7-8 लिटर पहिला रो पिळे. दुसऱ्या वेताला. किती टाइम आहे अजून हिला?
अजून 10-12 दिवस आहे बघा.
10-12 दिवस. कुठलं गाव?
विटा.
विट्टा. 10-12 दिवस टाइम आहे, बघू शकताय. काय सांगितले हिचं?
80,000 सांग.
80,000. 80,000 रुपये सांगितले. कसं होईल?
समोर आले 5-10 हजार कमी होईल.
5-10 हजार रुपये समोर आल्यावर कमी होईल. मोबाईल नंबर सांगा की.
98 60 35 14 26.
98 60 35 14 26. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. बघू शकताय म्हैस माप केवढा आहे, मोठ्या मापाचे. दुसऱ्या वेताला आहे. मापाला बॉईस बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती आहे?
1.55.
किंमत 1.55. पिळी किती पहिला रोला? 13 लिटर पहिला रो पिळी. 1,55,000 किंमत सांगितली. फायनल काय अपेक्षा आहे?
1.40.
1.40. गाव कुठलं? कोल्हापूर. 1,40,000 फायनल. पहिला रो 13 पिळे म्हणला काय? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
86
86 69 15 66 62. बघू शकताय म्हैस माप मोठं माप आहे. किती वेळ पाहिजे? किती वेळ पाहिजे?
तुमची नाही का?
गडी नाही तर सांगून गेला.
थांबा म्हणून सांगून गेलाय. बरं बरं, माहीत नाही म्हणाय तुम्हाला. बाया किती वेळ येताचे? पहिला रो. दाताला? दाताला चार दात. काय म्हणला? शेतकरी कट्टा. हां, चार दात आहे काय? टाइम किती आहे अजून हिला? 10-12 दिवस. कुठलं गाव? बारामती. काय सांगितलं इथं?
85.
85,000. फायनल काय होईल?
बसल्या होईल कमी.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
84 82
84 82 95 91 17.
95 91
वडा पुढं.
हो, या मोठ्या म्हशीचं काढा इकडे या. मी तुम्ही व्हिडिओ मध्ये तू थांबा.
कुठलं गाव?
नमस्कार.
कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर.
हा,
किती वेळ आला ही?
ही दुसऱ्यांदा, ही तिसऱ्यांदा आहे.
ही अलीकडची तिसऱ्याला आहे, पलीकडची दुसऱ्या होताचे.
हा हा,
पलीकडची किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रोज 14 लिटर.
पहिल्या रो 14 पिळे.
हा, त्याला अजून अर्धा दिवस टायमिंग आहे.
किती टाइम आहे अजून? 8-10 दिवस. काय सांगितली त्याची किंमत?
सांगाय 1.5 लाख आहे.
1.5 लाख. फायनल काय होईल?
हा, फायनल 31 ला देऊन टाकू.
31ला.
हा,
आणि ही किती पिळे दुसऱ्याला?
दुसऱ्याला ही पिळी 14-15 पिळी.
14-15 दुसऱ्याला पिळे.
हा,
हिचं कसं होईल?
तिथं 1.35 सांगतोय.
1.35.
हा, 21 ला देऊन टाकू.
फायनल काय होईल? 21. मोबाईल नंबर सांगा की.
78 41
78 41
04 03 80.
04 03 80. ठीक आहे. किती वेळ आला ही?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
हा, दुसऱ्याला 12-12 पिळी.
किती पिळे दुसऱ्याला? 12 लिटर.
हा हा, क्रॉस आहे जाफर मध्ये.
कुठली जाती ते ही? जात कुठली ते? जाफरमध्ये क्रॉस. काय सांगितले हिचं?
ते सांगाय 85,
सांगाय 85. फायनल कसं होईल?
फायनल 75 ला देऊन टाकू.
75ला. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
78 41 04 03
78 41 04 03 80.
80.
ठीक आहे. दादा पहिला रोय काय?
हो दादा, पहिला रो आहे, पहिला रो.
पहिला रोय काय? पहिला रोय. दाताला कसे?
दाताला 6 दात.
पहिला रो 6 दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे?
दिवस 10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस टाइम आहे.
हरियाणाचा बादशाह आहे.
हरियाणा माल आहे असं मालकाचं म्हणणं आहे. काय सांगितलं इथं?
सांग आहे 85.
85 सांगाय. गाव कुठलं?
गाव इंदापूर.
इंदापूर. फायनल काय होईल?
फायनल 75 ला देऊन टाकू.
75ला. मोबाईल नंबर सांगा.
77 09 90 03 80.
77 09 90 03 80.
1,10,000 किंमत सांगितली, बघू शकताय. 1,10,000 अकलूजची म्हैस आहे. पहिला रो पहिला रो आहे का दुसऱ्या येताला आहे? दुसऱ्या येताला आहे, बघू शकता. 1,10,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. 8605 516143. Top quality. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.